आज ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा होणार आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पुण्यामध्ये मेळावा आयोजित करण्यात आलाय. पुण्यातल्या जागांवरती ठाकरे गटाचं चांगलंच लक्ष आहे. विधानसभेसाठी ठाकरे गटानं तशी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. संध्याकाळी चार वाजता शिवसंकल्प मेळाव्याचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्धव ठाकरे कोणकोणत्या जागांवरती आपले म्होरके उभे करतात हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहे. रेवती, अतिशय महत्त्वाचा आणि जंगी असा कार्यक्रम ठाकरे गटाचा आपल्याला पाहायला मिळेल. चांगलाच विश्वास दुणावलेला आहे लोकसभेनंतर ठाकरे गटाचा आणि उद्धव ठाकरे यांचा. काय अधिक माहिती?
अ, नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघू शकतो की अ, उद्धव उद्धव ठाकरे काल पुण्यात दाखल झाले आणि त्यांनी अ, अ, असीम सरोदे आणि उल्हास बापटांची भेट देखील घेतली. अ, उल्हास बापट हे पुण्यातले एक पॉलिटिकल स्ट्रॅटेजिस्ट म्हणले जातात. त्या अनुषंगाने आणि विधा विधानसभेच्या अनुषंगाने हे खूप महत्वाचं आहे आणि त्याच दृष्टिकोनातून आज अ, एक मोठी अ, मोठा मेळावा आपण म्हणू शकतो, अ, मोठा मेळावा असा आयोजित करण्यात आलाय.
हम्म
त्याच्यात अ, सुषमा अंधारे, अ, संजय राऊत असे बरेचसे लोक आहेत आणि ते अ, इकडच्या स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलणार आहेत आणि विधानसभेचा आढावा घेणार आहेत आणि पुढे काय करायचं हे अ, त्याच्यात अ, निश्चय होणार आहे त्याचा.
नक्कीच, त्यामुळे आजचा अतिशय महत्त्वाचा हा मेळावा असेल, एक दिशादर्शक मेळावा असेल पुण्यातल्या शिवसैनिकांसाठी असं म्हणावं लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.